बातमी आहे उद्धव ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. वापरा आणि फेकून द्या ही भाजपाची नीती आहे. उन्मेष पाटील यांच्या पक्षप्रवेशावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपावर हल्लाबोल केलाय.
देश हुकुमशाहीच्या दिशेने चाललेला आहे आणि यावेळेला देशात जर पुन्हा एका व्यक्तीचं आणि एका पक्षाचं सरकार आलं तर देश संपला म्हणून समजा. वापरा आणि फेकून द्या ही एक भारतीय जनता पक्षाची जी वृत्ती आहे तिचा फटका आम्हाला तर बघितला, आम्ही पाहिला, आम्ही त्याच्या विरुद्ध लढायला उभे राहिलो.
उन्मेष पाटील यांनी नुकताच शिवबाठामध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी बोलत असताना उद्धव ठाकरे यांनी भाजपावर हल्लाबोल केलाय. वापरा आणि फेकून द्या ही भाजपाची नीती असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. उन्मेष पाटील यांच्या पक्षप्रवेशावेळी उद्धव ठाकरे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. वापरा आणि फेकून द्या ही भाजपाची नीती असल्याचं त्यांनी म्हटलंय.